सत्य, ठळक व निर्भीड, SAKSHAM NEWS. आजी माजी आमदारांच्या आरोप प्रत्यारोपात अभियंता अवधूत वडार यांना न्याय मिळणार का? सर्वच राजकीय नेत्यांना वाटतंय अवधूतला न्याय मिळाला पाहिजे, मग पाणी मुरतंय कुठं? जत पंचायत समितीमधील कनिष्ठ अभियंता अवधूत वडार यांनी गेल्या काही दिवसापूर्वी सांगलीच्या कृष्णा नदीमध्ये आत्महत्या केली होती. कुटुंबियांकडून अवधूतने राजकीय दबावापोटी आत्महत्या केल्याचा संशय व्यक्त केला होता. त्यानंतर जतमध्ये काँग्रेसचे माजी आमदार विक्रम सावंत यांनी जत पंचायत समितीसमोर दोषींच्यावर कारवाई करावी म्हणत आंदोलन केले. तर अजित पवार गटाचे जिल्हा कार्याध्यक्ष माजी आमदार विलासराव जगताप व माजी सभापती तमनगौडा रवी पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन बोगस कामाची बिले काढण्यासाठी दबाव असल्याने अवधूत वडार यांनी आत्महत्या केल्याचा आरोप विलासराव जगताप यांनी केला व दोषींच्यावर कारवाईची मागणी केली. तमनगौडा रवी पाटील यांनी वडार कुटुंबियांना न्याय मिळेपर्यंत त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार असल्याचे सांगितले. त्यानंतर गुरुवारी आमदार गोपीचंद पडळकर समर्थक व सुनील पवार समर्थकांनी जत पोलीस ठाण्यावर निषेध मोर्चा काढत दुखावर राजकारण न करता अवधूत वडार यांच्या आत्महत्येच्या मुळाशी जाऊन दोषी आढळल्यास त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, तसेच आमदार जयंत पाटील व माजी आमदार विक्रम सावंत व माजी आमदार विलासराव जगताप हे राजकारण करत असल्याचा आरोप आमदार गोपीचंद पडळकर यांनी केला. तर शुक्रवारी महाविकास आघाडीच्या वतीने अभियंता वडार यांच्या आत्महत्येची सखोल चौकशी व्हावी, तसेच कोणत्याही राजकीय दबावाला बळी न पडता निपक्षपणे चौकशी करावी या मागणीसाठी जत पोलीस ठाण्यावर मोर्चा काढण्यात आला. मुळात सर्वच राजकीय नेत्यांना वाटते अवधूतला न्याय मिळाला पाहिजे, पण पाणी मुरतंय कुठं? वास्तविक पाहता सत्ताधारी व विरोधकांच्यात आरोप प्रत्यारोप सुरू आहेत, पण मूळ विषयाला बगल देऊन वडार यांच्या आत्महत्या प्रकरणाला वेगळे वळण लावण्याचा प्रकार सुरू आहे का? अशाने अवधूत वडारच्या आत्महत्येची चौकशी होण्याऐवजी राजकीय टीका टिप्पणी जोर धरत आहे. त्यामुळे प्रशासनावरही दबाव असण्याची शक्यता असल्याने वडार यांना न्याय मिळणार का? मग फक्त राजकारणच होणार. वडारची आत्महत्या का घातपात झाला याची चौकशी होऊन दोषींच्यावर कारवाई होणार का? तसेच ओबीसी घटकातील एकुलता एक असणारा अभियंता अवधूत वडार आणि त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळणार का, अशी चर्चा जत तालुक्यासह जिल्हाभर सुरू आहे.